आज आपण बनवणार आहोत kharbuj icecream, जी बनवायला अतिशय सोपी आहे पण त्याचबरोबर अगदी मोजक्या साहित्यामध्ये बनवून तयार होते. चला तर मग सुरू करूया. आता ही kharbuj icecream बनवण्यासाठी इथं मी गॅसवर कढई ठेवली, यामध्ये एक वाटी दूध टाकून घेतलेलं आहे. दुधाला छान उकळी येऊ दिली आणि त्यानंतर एक थंड दूध घेतलेलं आहे थोडंसं आणि यामध्ये एक चमचा कस्टर्ड पावडर टाकून छान मिक्स करून घेतलं आणि दुधाला उकळी आली की आता हे मिक्स कस्टर्ड आपल्याला यामध्ये टाकून घ्यायचं आहे आणि छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये दोन चमचे साखर टाकून घेऊया आणि परत एकदा छान मिक्स करून घेऊया. आता कस्टर्ड पावडर आपण यामध्ये टाकल्यामुळं दोन ते तीन मिनिटात लगेचच दूध जे आहे ते दाटसर व्हायला सुरू होतं. दोन ते तीन मिनिटं आपण दूध छान उकळून घेऊया आणि उकळल्यानंतर गॅस बंद करायचा आहे आणि थंड करून घेऊया. त्यानंतर इथे एक खरबूज घेतलेला आहे. आता यातल्या बिया ज्या आहेत त्या आपल्याला काढून घ्यायच्या आहेत. बिया काढून घेतल्यानंतर यातला गरसुद्धा आपल्याला काढून घ्यायचा आहे. आता यातला पूर्ण गर जो आहे तो आपण काढून घेतलेला आहे. त्यानंतर आता इथं आपलं कस्टर्डचं मिश्रण जे आहे ते मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतलेलं आहे. त्यानंतर आपला गर जो आहे तो आता मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचा आहे आणि यातल्या थोड्या फोडी मी अशाच बाजूला काढून ठेवलेल्या आहेत. आता हे मिक्सरला फिरवून घेतलेलं आहे. त्यानंतर आता आपण ज्या बाजूला करून ठेवलेल्या होत्या खरबूजच्या फोडी आता यामध्ये आपण ह्या टाकून घेऊया आणि याला छान मिक्स करून घेऊया. आता हे मिक्स करून घेतल्यानंतर आपल्याला हे खरबूज आहे त्यामध्ये ओतून घ्यायचं आहे आणि ओतून घेतल्यानंतर आता त्याच्यावर झाकण ठेवून सात ते आठ तासासाठी आपल्याला फ्रीझरमध्ये ठेवायचं आहे. एक आठ तास मी याला फ्रीझरमध्ये ठेवलं होतं. त्यानंतर आता आपण हे कट करून घेऊया. कट करून आपल्या याच्या फोडी करून घ्यायच्या आहेत. इथं तुम्ही पाहू शकता मस्त असं हे सेट झालेलं आहे. बनवायलासुद्धा तितकंच सोपं आणि खायलासुद्धा अतिशय चविष्ट आहे. चला तर मग तुम्हाला आजची ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि तुम्ही जर व्हिडिओवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.